You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
दिनांक 8/8/2024 रोजी सकाळी कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग तसेच मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढणे कामी पेट्रोलिंग करत असताना माळीवाडा इम्पिरियल चौक या ठिकाणी एक इसम रोडच्या कडेला पार्क केलेल्या वाहनांच्या आसपास विनाकारण संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव गंगाराम बंडू कुऱ्हाडे, वय 32 वर्ष, राहणार टाकळी अंबडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी करून त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे मोटारसायकलची विषयी चौकशी केली असता त्याने सांगितले की सध्या मी काही एक काम धंदा करत नसल्याने मला दारू पिण्याकरिता व फिरायला पैशाची आवश्यकता असल्याने माळीवाडा परिसरातून काही मोटारसायकली चोरी केल्या असून त्यास चोरलेल्या मोटारसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितले की ahmednagar शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटारसायकल चोरी करून त्यास काही दिवस वापरून त्यातले पेट्रोल संपल्यानंतर त्या वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवलेल्या असून मी त्यांची विक्री करण्याकरिता ग्राहक शोधत आहे असे सांगितल्याने सदर मोटारसायकली त्याच्याकडून पंचासमक्ष खालीलप्रमाणे ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. तरी पुढील तपास पोलीस राजेंद्र औटी हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हेशोध पथकाचे सूर्यकांत डाके, विक्रम वाघमारे, विशाल दळवी, योगेश भिंगारदिवे, गणेश धोत्रे, रियाज इनामदार, संगीता बडे, अविनाश वाकचौरे, सलीम शेख, सत्यम शिंदे, अभय कदम, दीपक रोहकले, राम हंडाळ, शिवाजी मौरे तसेच सायबर सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.